रोहन पैठणकर प्रकरणातील आरोपींवर मकोका लावा, मेहकरमध्ये भीम सैनिक आक्रमक, रस्ता रोको आंदोलनाने परिसर हादरला. मेहकर, जिल्हा बुलढाणा. खामगाव येथील रोहन पैठणकर या दलित युवकावर झालेल्या अमानवी अत्याचाराच्या निषेधार्थ आज मेहकर शहरात भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. भीमसैनिकांनी रस्त्यावर उतरून जोरदार निदर्शने करत आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका लावण्याची मागणी केली आहे. रोहन पैठणकर यांचे अपहरण करून काँग्रेस मैदानावर नेऊन त्याला निर्दयपणे मारहाण करण्यात आली. त्याचा धर्म विचारून विवस्त्र केले गेले आणि या सगळ्याचा व्हिडिओ काढून तो प्रसारित करण्यात आला. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना संपूर्ण महाराष्ट्राचे काळीज पिळवटून टाकणारी आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेसमोर मेहकर बुलढाणा रोडवर शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आवाज बुलंद केला. रोहन पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे, जातीवाद्यांवर मकोका लागू झालाच पाहिजे, संविधानाचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनात विविध संघटनांचा सक्रिय सहभाग. आंदोलनात आंबेडकरी चळवळीतील अनेक नामवंत नेते व कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यात प्रमुख उपस्थिती भाई कैलास सुखदाने, प्राध्यापक डी एस वाघ, युवा नेते संघपाल पनाड, प्राध्यापक गजेंद्र गवई, संदीपदादा गवई, तथागत ग्रुप, भास्करराव गवई, भारत मुक्ती मोर्चाचे भागवतराव जाधव, भूमी मुक्ती मोर्चाचे भीमराव खरात, कामगार नेते विजयराव सपकाळ, वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक आबाराव वाघ व बबनराव वानखेडे आणि अनेक बौद्ध भिक्षू, शाहीर, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. या आंदोलनात झेंडा प्रकरणातील वेणी सुलतानपूर येथील बौद्ध बांधवांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी जोरदार मागणीही करण्यात आली. प्रशासन सतर्क, बंदोबस्त कडक. मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आलेवार यांनी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर परिसरात कडक बंदोबस्त ठेवला होता. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी या घटनेने प्रशासनाची झोप उडवली आहे. मकोका नसेल तर आणखी काय? रोहन पैठणकर प्रकरणात झालेला अमानुष प्रकार केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून तो संपूर्ण संविधानावरचा हल्ला आहे, असा सूर आंदोलकांच्या भावना व्यक्त करत होता. आरोपींवर तातडीने मकोका लावून कठोर कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या आंदोलनातून देण्यात आला आहे.
खामगाव येथील आरोपीवर मोका लागलाच पाहिजे, पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. खामगाव येथील आरोपीवर मोका लागलाच पाहिजे. खामगाव.
जातीयवादी मानसिकता मुर्दाबाद.
थांबा ना, थांबा इथं आता मागवा जर. होश में आओ, होश में आओ, दादा इथं मदत या तुम्ही.
होश में, होश में, महाराष्ट्र सरकार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं.
कोण वाचून वाचून दाखव. दादा वाचून दाखवा.
माननीय उप उपविभागीय अधिकारी साहेब मागवा साहेब,
असे मागं मागवा सगळेजण, असे वा सगळे. एक मिनिट दादा, मला जाऊ द्या पुढे. दादा दर्शक मागं मागं या, मागं या दर्शक मागं या, तुम्ही या दर्शक मागं
माग माग
समोर या,
तुम्ही समोर या.
असं थांबा. हा सर, बस बस.
तुमचं निवेदन वाचा, मग निवेदन घ्यायला.
नाही, तुम्हालाच वाचून दाखवायला लागलो साहेब आम्ही निवेदन.
हा हा इथं थांबतो. हा विषय खामगाव जिल्हा बुलढाणा येथील रोहन पैठणकर या दलित तरुणाला जात धर्म विचारून विवस्त्र करून अमानुष मारहाण करणाऱ्या जातीवादी नराधमावर मोकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करण्याबाबत अर्जदार मेहकर लोणार तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीचे पक्ष संघटना नेते व कार्यकर्ते महोदय, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता खामगाव येथील दलित तरुण रोहन पैठणकर या जातीवादी समाजकंटकाने चौकातून उचलून नेऊन त्याचे अपहरण केले. एका बाजूरात आणून त्याला अमानुष मारहाण केली. त्याच्या धर्माची व जातीची विचार करून विचारपूस करून त्याला विवस्त्र केले. तसेच त्याचा व्हिडिओ काढून व्हिडिओ प्रसारित केला. ही घटना राज्याच्या पुरोगामित्वाला काळीमा फासणारी व कलंकित करणारी आहे. या घटनेचा मेहकर लोणार तालुक्यातील आंबेडकरी पक्ष संघटना यांच्याद्वारे आम्ही तीव्र निषेध करत आहोत. रोहन पैठणकर गाय चोरच गाय चोरीचा संशय घेऊन त्याला बेधाम मारहाण केली व जातीवादक शिवीगाळ केली. वास्तविक ही बाब पोलिसाच्या अखत्यारीतील असून सुद्धा या गुन्हेगारी रीतीच्या लोकांनी बिना अधिकाराने कायदा आपल्या हातात घेतला व त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दलितावरील अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तींना ठेचून काढून या प्रकरणातील सर्व आरोपी विरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी सुलतानपूर येथील पुतळ्याच्या व झेंड्याच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने संयमाने सोडवावा. तसेच या दोन्ही प्रकरणातील दलितावर दाखल केलेले गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावेत करिता निवेदन सादर करीत आहोत.
हे आमचं निवेदन आहे केलेले आहेत, त्याचा पाठपुरावा आपण या ठिकाणी करावा.
म्हणजे साहेब, याच्यामध्ये चुकीचं का लोकांच्या ठिकाणी
त्याची साहेब चौकशी करून जरा तुमच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
रोहन पैठकर याला न्याय मिळालाच पाहिजे. अरे रोहन पैठकर याला न्याय मिळालाच पाहिजे.
एक जण जाऊन ओसी घेऊन घ्या.
KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर तालुका प्रतिनिधी विजय माने.